शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपलं यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर आज आमच्या ट्रिपचा दुसरा दिवस आणि आमचा संकेत भाऊ, मामा आणि तुकाराम दादा आम्ही बसलो मस्त झोपेतून उठलो आत्ताच. आमच्या ट्रेनचा ड्रायव्हर जाम स्लो बाई, 2 तास झाले ट्रेन लेट आहे आमची ना, नुसतं हलू हलू चाललंय.
स्नेहल दादा थोडी हे झालं, त्यामुळे अपसेट झालेले आहेत. स्नेहल दादा थोडासा टेन्शन आहे का आम्ही 2 तास लेट जाऊ.
स्नेहल सरांना
हा
बायकोची तोंड नाही बघितल्यामुळे.
वहिनीचा फोन नाही लागत म्हणून स्नेहल सर जरा टेन्शन मध्ये आल्यात आणि मामाला पण टेन्शन आलं बोल, पण मामाने जस्ट हजेरी दिली.
हा हा. पण लागला मामाचा फोन. लागला लागला.
आता मामीला फोन केलता, मामी बोलले ट्रेनची कटमट नको, डायरेक्ट प्लेननीच जा म्हणून, पैसे मी देईन म्हणून.
हा, आता एवढं. पुढच्या वर्षी फ्लाईटनी जा. हा हा, चालेल.
तर रात्री पण काही जास्त झोप पण नाही लागली भाई. हे नुसतं हे बच्चू मामाला घोरत होता नुसता.
मी नव्हतो गोरे तिकडं.
मग कोण घोरत होता? मग त्याला उठवायचा ना जाऊन.
त्याला कसा काय उठू आपण दुसऱ्या माणसाला मुस्कट फोडाचा तो आपला.
अरे यांनी ट्रेन एवढी लेट केले ना, आणि रात्री पण एवढा गोंगाट वगैरे होता ना, आणि या गाद्या आहेत ना भाई लय डेंजर, झोप पण नाही लागली नीट. आता जातो मी ब्रश वगैरे करतो मस्त. तुकाराम दादानी चटणी आणले, मामाकडून भाकर घेता आणि गाजर हलवा आणले.
गाजर हलवा. गाजराचा हलवा.
कोणी आईने दिलं, पुढच्या वर्षी बायकोने दिला पाहिजे म्हणून पुढच्या वर्षी लगीन करून टाक. पुढच्या वर्षी बऱ्याच जणांचे लग्न होऊ शकतात, राख्याचा होऊ शकतो, माझा आणि संकेतचा. तर बघू आता.
तू असंच राहशील सुनील, एक सुनीलचा म्हणू शकतो.
सुनील जाय काय बोलला?
असाच राहशील होतो तू.
नाकावर टिचून हे बाई, तुझ्या नाकावर नाक आहे ना, तुझ्या नाकावर टिचून लगीन करून दाखवेन बघ.
हा, आम्हाला
असाच राहतील सिंगल डावाले.
बघ हा, तुला नाही नाचवलं तर फुकट.
नाचो, आम्हाला नाचो. हा.
तू दारू पित असला ना, नाही पित असला,
नागिन डान्स नाचलो.
बघू ना आता मामा. चला तर जातो मी आता, ब्रश वगैरे करतो आणि मस्त नाश्ता करायला येतो. तर मित्रांनो मी आता ब्रश वगैरे केले, दादाने चटणीना चपाती दिले, मस्त नाश्ता करता. म्हणजे एकच सांगता, ट्रिपला याल ना अशी म्हातारी माणसं सोबत जेवू नका या, लय कटमट करता आला, लय हैराण केले मला कालपासून. नुसतं एकच भाषण देते, नुसतं भाषण देत. मामा सुधार ना जरा आता तरी.
माहिती आहे त्यांना कोण सुधराची वेळ कोणच्या.
मामी पण व्लॉग बघल, लक्षात ठेव.
बघू दे ना मामी, मामी बघितलं तर मामीला माहिती आहे फुकट गेलेला पुरे चांगल्या माणसाला सतवतो.
मामी पोऱ्या तुला पोऱ्या बोलतो, मला कशाला बोलाल?
तुला मला नाही जे बोलले फुकट गेलेला पोरे यो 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 बोललच बघूनच बोलल.
मामी अशी बोलणारच नाही, मामी अशी बोलणारच नाही. मामीला माहित आहे मी कसा होत्या ते जाम दे. मला असं होत आता थोडा वेळ मामाला खाली बिली टाकायची वेळ येईल असं मामाने डोका खाल्ले माझा. त्याचा नाश्ता करता ना मामाचे मग झोंबी घेता. तर मित्रांनो आम्ही आलोय परत, कारण की आमच्या मोबाईल आल्यात परत. ऍक्च्युली यांचे सॉकेट बघा ना, ट्रेन मधले सॉकेट पण काय कामाचे नाही, चार्जिंग होत का काय नाही, नाही तर चार्जिंगचं बघायला पण कोण नाही. आणि आमच्या बच्चू मामाने ट्रेन केलेला एक आमचा माणूस आहे सुभाष राऊत म्हणून, त्यांनी जरा ट्रेनच्या इथं जाऊन काहीतरी काहीतरी केला, त्याच्यामुळे जरा मग सॉकेट चालू झाले आणि मग आमचे मोबाईल चार्ज झाले थोडेफार. मग चार्ज झाले, मग लगेच व्हिडिओ बनवायला. सकाळपासून मोबाईल नव्हता माझ्याकडं, मी आता मोबाईल घेतलाय आणि आता व्हिडिओ बनवतोय. ऍक्च्युली सकाळीच आम्ही केरळाला पोहोचलोय. हा, आणि बाबा
थोडं 2 मिनिटं इकडे. आणि एक प्रमुख समस्या ही निर्माण झाली. कोणती रेल्वेचं नाव काय कुठली आपल्या रेल्वेचं नाव?
Netravati express, जोरात बोल, जोरात.
Netravati एक्सप्रेसची. संडासमध्ये लाईट झाकझुक झाकझुक करते तिथे, संडासला बसायला सुद्धा तकलीफ होते तिथं. आणि संडासमध्ये खूप घाण, इथे काही सफाई वगैरे केलेलीच नाही त्या लोकांनी.
ऑनेस्ट रिॲक्शन मामाचे, ऑनेस्ट रिॲक्शन. मी पण गेलतो ना, काय सांगू तुम्हाला, वॉशरूम एकदम घाण आहेत आणि लाईट पण एकदम अशी झकझक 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 होत आहे. तिथे वॉशरूमला गेला मामाला चक्कर आली ना मामा.
हा, आता काय करणार, नाईलाज असतो, पण आपल्याला तिथे जावंच लागतो ना, दुसरा पर्याय नाही आपल्याकडे.
ऍक्च्युली सकाळी आम्ही केरळला पोहोचलेलो आणि केरळला पोहोचलो आता दिवसभर काहीच नाही, नुसतं आम्ही पेरू खातोय. परत आपले काय खाल्ला मामा आपण, चटणी भाकर, केल्याचे वेफर्स वगैरे.
चटणी भाकर.
सो तुम्ही कधी याल ना या रूटने, तर जेवढं पण तुम्हाला फ्रुट्स वगैरे कॅरी करता येईल तेवढे कॅरी करून घेऊन या,
निसर्गाचं सौंदर्य अप्रतिम आहे.
कारण की ट्रेन मधलं जेवण तर जेवूच नाही शकत तुम्ही. आपला घरचं जेवढं असेल, आपली घरची चटणी भाकर तरी खाल, पण ट्रेन मधलं जेवण जेवूच शकत नाहीये. आणि बाहेरचा क्लायमेट पण एवढा भारी आहे ना, आम्हाला डायरेक्ट आपत्कालीन खिडकी भेटले आणि त्या खिडकीमुळे एक सीन पण झालाय काल रात्री, याला पण माहिती आहे, ह्यो पण जागा होता. माझी बॅग आहे ना, माझ्यासोबत मोये मोये झालाय ऍक्च्युली एक प्रकारचा. म्हणजे मी इथं सेकंड सिटिंग असते ना मिडल लोअरची, तिथं झोपलेलो मी हा का, आणि इथं काच लावलेले. तर दादा होता, दादाने एक सीन बघायला काच खोलली आणि मी जस्ट उठलो तर माझी जी बॅग होती ना, ज्याच्यात माझा याचा आपला पॉवर बँक होता, काही कपडे होते आणि काही हे पण होते, पावडर वगैरे होते सर्व, ती बॅगच डायरेक्ट खाली गेली. आमचा विचार चाललेला चैन थांबवा बरं जाऊ दे, 1500 रुपयाच्या पॉवर बँक साठी कशाला चैन घेतो. नाही तर आमचा मामा बोललेला डायरेक्ट स्टेशन मास्टरशी बोलून लगेच कॉन्टॅक्ट करून घेतो. मामाचे कॉन्टॅक्ट जाम भारी भारी आहे ना मामा? मामा हा,
हा.
दिल्ली पासून कन्याकुमारी पर्यंतचे आमच्या मामाचे कॉन्टॅक्ट आहेत.
मामाला कोण ओळखत नाही असं होऊच शकत नाही ना मामा. कसं ट्रेन पोहोचवलं आपली, आमची ट्रेन पण दोन तास ट्रेन लेट आहे.
7 वाजता, 7 वाजता.
ऍक्च्युली काहीतरी ती 5:30ला पोहोचायला पाहिजे होती, पण पोहोचते आता 7 वाजता. आणि एवढी गरम होते ना, एवढी गरम काय सांगू. आम्ही आमच्या सरांनी सांगितलेलं आम्हाला की थंडी वाजेल, पण इथे एवढी गरम होते. दोन दोन स्वेटर घेऊन आलेलो मी, आता ते स्वेटर पण फुकट जातील असेच. तर हे बघा मित्रांनो, हा यांचा मिरर किती घाण झालाय. हे बाथरूम बघा, इथं कचरा बघा, रस्त्यातच कचरा ठेवलाय. आपला सुनील भाऊ तिकडे व्ह्यू एन्जॉय करतोय मस्त, पण यांची तारा बघा ना कसे पूर्ण घाण ठेवले. आणि आमचा जो इलेक्ट्रिशियन होता ना, त्याने इकडनं सेटिंग करून आमच्या चार्जिंगचे स्विच चालू केलं नाही.
तर मित्रांनो, आता येऊन पोहोचलो आम्ही कोल्लम स्टेशनला आणि जवळजवळ किती भाई 1 तासानंतर उतरलो ना आपण खाली.
हो.
भाई ट्रेनमध्ये ट्रेन जास्त वेळ पण नाही थांबत, फक्त 2-2 मिनिटं. आणि ट्रेन लेट पण झाले आमचे 2 तास ना रे भावा.
हा.
कसा व्हायचा काय माहिती. अवतार बघा आमचा, 2 दिवस आंघोळ नाही भाई इथे दिवस
आता पहिले जाऊन मस्त फ्रेश होणार एकदम सुपर.
आणि रात्री राडा. आम्ही एक चॅलेंज कर.
रात्री मस्त एकदम डीजेचे गाणी लावून एकदम जबरदस्त जशन करणार आहे आम्ही आज. तुम्हाला तसं आम्ही दाखवूच आणि तुम्ही बघा. फक्त चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायचं विसरू नका बस.
हा, आणि मेन सीन माहिती आहे का, हे गाडीत याल ना, थांब जरा व्ह्यू देशील. मेन या गाडीत याल ना तर गाडी देताना ना जरा चांगली माणसं घेऊन या. हे बघा, ही जाऊन त्यांच्या जागेवर जाऊन बसता आणि यो भाई त्याच्या जागेवर काही मजाच करायला नाही भेटत.
नाही नाही, असं काही नाही.
आणि ते तिकडनं लगेच आवाज देतात आणि खाली उतरतो. कसं झाला जा.
ते एकदम ही माणसं आहेत.
नाही, आम्ही गावठी माणसं आहेत, आम्ही गावठी.
नाही, आम्ही गावठी माणसं.
I am गावठी.
This is हे बघा, याच्या केसावरून जाऊ नका, यो प्युअर गावठी आहे.
जय खानदेश.
नाही गेलं भाऊ.
एक नंबर. खानदेशचा माणूस हे गावठी राहणारच आहे मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे.
चला चला भाई, गावठी राहण्यातच मजा आहे. हे बघा, यो आमचा गावठ्यांचा सरदार बच्चू मामा, गावठ्यांचा सरदार बच्चू मामा गावठी.
भाजी भाजी बारंबार बडा
मामा गावठी राहायचं का स्टँडर्ड राहायचं? गावठी. ए गावठी
हे बाय गावठी गावठी
चहावाला पण बोलवतो गावठी, चहावाला पण बोलवतो गावठी, चहावाला पण बघा आता का बोलव गावठी गावठी बघा जाताना.
गावठी गावठी
बाई बघू, चहा पण नाही बरोबर यार. चहा मी निदान निदान 10 रुपये घेतो, तुम्ही चहाला जरा चहा तरी नीट द्या. तू पी बाई, तू पी, तू पी आणि आम्हाला ऑनेस्ट रिएक्शन सांग तुझे. बच्चू मामाने एकदम ऑनेस्ट रिएक्शन दिला. गावठी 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 गावठी, राख्यालाच बोलतो तो गावठी गावठी.
गावठी गावठी गावठी.
चला आता जाऊ ट्रेन मध्ये, नाही तर आपली ट्रेन सुटायची कुठं.
ते असं नाही कधी आहे का?
मामा बघ ना कसं मुद्दामून ते बंद करून ठेवतात ना फॅन बिन.
मग बटाणे तिथं काय तिरुवनंतपुरम
गाडीला येशील का परत ये? लोकांना पण सांग कुठली गाडी.
नेत्रावती नका मग
हा, हिला येऊ नका, एसी ट्रेनला या ना. मग काय
जनशताब्दी बी येते ना इकडे.
सगळे येतात बाई. आता आम्हाला परवडणारी हीच होती नाही का रे मामा? गरीब रथ, युनिलॅब रथ.
तसं तर 15 दिवसांनी मामाचा राऊंड असते इकडं, त्यामुळे
हा, तुम्हाला कोणाला बुकिंग पाहिजे ना, मामा एकदम सर्व तिकीट बिकटा काढून देतं, तर मामाशी कॉन्टॅक्ट करा. मामाचा नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये देईन. आणि काही अरेंजमेंट अजून करायची तर सुजित मोहितेला नंबर देईन, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. बरोबर आहे की नाही?
वा मनी माय व बाबा इकडं केस
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर मित्रांनो, आता उतरलो आम्ही तिरुवनंतपुरम स्टेशनला आणि आपल्या ट्रेनला बाय बाय करू. आपलं सर्व लगेज घेऊन चाललाय. राख्या, माझी बॅग उचलशील का भावा? राख्या माझी बॅग उचलतोय. नको भाई, एवढी सेवा नको करूस. हे बघा आपले माणसं कसे चालल्यान. याने रात्रीचं सामान घेतले याने. भाई रात्री राडा घालू हा फुल. भजन बोलू आज, स्पीकरवर भजन बोलू आपण. भाई आमच्या हालतच आम्हाला हरकी झाले. लेफ्ट नसेल पण आपल्या हालतच आम्हाला हरके झाले. तर आताच आम्ही स्टेशनच्या बाहेर आलोय आणि या पाठीमागं बघू शकता तिरुवनंतपुरम स्टेशन. आणि आम्ही टॅक्सीसाठी वेट करतोय. टॅक्सी नाही, सॉरी, रिक्षा आहे. टॅक्सी कसं आता आम्हाला लोक बोलतात तुम्ही गावठ्यासारखं वागता म्हणून जरा स्टँडर्ड बोलता आम्ही. टॅक्सी टॅक्सी बघू तिथं भास्कर जर डिस्कशन करतात रिक्षावाल्यांशी. इथे आला ना भाई नेगोसिएशन करायलाच लागतं, नाही तर भाई आपल्याला कोण कावा लुटून जाईल ना सांगता नाही. नाही करत सुन्या.
हो, आमचे राकेश भाऊ काय करतायत?
राकेश भाऊ वहिनीसाठी फोटो काढून ठेवतात, कारण की लग्न झाल्यावर त्याला वहिनीला इथे घेऊन यायचं आहे.
वेळ वेळ नाही भेटणार त्याला, बिझी बिझी होतील.
हा ना भाई, आपल्याला तो ओळख पण नाही देणार तो. तर जातो आता, रिक्षा आम्हाला भेटले बहुतेक तरी. भाई रिक्षा भेटले आम्हाला आणि हालत बघू शकता रामसिंग, यो तुकाराम दादा आणि मी इथं कोसकल्या औषध जागेन बसल्या. रिक्षा पण आम्हाला रिझनेबल रेट मध्ये भेटले तसे इथं अडकलो.
दोन दगडामध्ये मी अटकलो.
दोन एकदम भारी भरकम दगड आहेत.
तिन्ही दगड चांगलेच आहेत त्यातल्या.
हा पण भाई आता काय, आता आम्ही जातो रूमवर मस्त. 2 दिवस आंघोळ नाही केली, जाऊन मस्त पहिले फ्रेश होतो आणि तुम्हाला भेटतो मी थोड्याच वेळात.
भैया कितना पूरा कितना मेंबर्स है?
16 16 26, हा 26.
हमारा 26 ना टोटल 26. आणि यो भाई आम्हाला क बोलतो ना, मला काहीच समज नाही.
पूरे कल में ये बड़ा गाड़ी है वाला छोटा गाड़ी है?
बडा गाडी किया है.
बड़ा गाड़ी है।
हा की आहे भैया. भाई क बोलतो क समज काही समजत नाही. आता क बोलू याला.
क नका बोलू पण हो.
हा ना, कसा बोलायचा आता, कसा आपल्या इकडे आल्यावर भाई टेन्शन नाही. काय करत काय करत, कुठं जायचं कुठं फिरायचं ते आवरा सांग, असा बोलता.
हा.
पण इथं बघा आता आमचा स्विमिंग पूल बघा कसा बसले आम्ही.
भाई हालत खराब एकदम. भाई फिरायला आल्यावर अशी ऍडजस्टमेंट थोडीफार तर करायला लागेल. बस बस, पैसे वाचवत ऍडजस्टमेंट करायला लागेल. चला तर आता डायरेक्ट आता हॉटेलवर भेटतो तुम्हाला. मित्रांनो, आलोय आता आम्ही आमच्या हॉटेलजवळ. संकेत भाई फुल एक्साइटेड आहे. तुम्हाला आता पहिला हॉटेल दाखवतो मस्तपैकी.
50 रुपये जास्त घेतले.
रामसिंग, रामसिंग क्या बोल रहा है भाई? क्या हुआ? रिक्शा वाले ने क्या किया?
नाही ना, तो बोला, बोलतो उतार हो गया, उधर बोलता है, उतार को बोलता है.
अरे रिक्शा वाले ने साला 100 बोल के 150 रुपये घुमा के लेके आया, रोड ब्लॉक है बोल के, झूठ बोल के.
यही तो धंधा है भाई, it's business bro.
चोर साले लोग स्कैम करते.
बहुत इधर बकवास है सब कुछ, ये बकवास है इधर सब, ऑटो का ये सब कुछ प्रॉब्लम है।
काय काय?
जाऊ दे, जाऊ दे, किती 50 जास्त मरू दे.
ये इसको हम स्कैम रोकना मांगते.
इसके लिए वो जाने दो, ठीक है.
आज सुभाष हबप सुभाष महाराज यांचं आपल्याला कीर्तन ऐकायला भेटणार आहे.
आता आम्ही जागेवर पोहोचलेले आहेत देवाच्या कृपेने, चांगले पोहोचलोय. आता उद्याचं काय होईल ते बघू उद्या.
आणि थांबा, आपल्या पब्लिकला आपला हॉटेल दाखवतो. तर असा काहीसा आपला हॉटेल आहे. अरे आम्ही दुसऱ्याकडनं आलो भास्कर जरा. आणि तुकाराम दादा सर्व तयारी करतोय सर्वांची. अंकल ओके का? मामा येऊ का?
आता नाही एवढं जाणार नाही रे.
चला आता यात जरा अरेंजमेंट करतो आणि भेटतो तुम्हाला नंतर. हॉटेल पण खूप भारी आहे. आता सर्व्हिसचा रिव्ह्यू मी तुम्हाला जेव्हा आपण चेकआउट करू ना तेव्हा या रूमचा सर्व्हिसचा रिव्ह्यू पण देईन. तर तुम्ही कधी याल ना तर तुम्हाला बेटर पडेल इकडं राहण्यासाठी. दिसायला तर भारी दिसतंय, बघू आता पुढे. तर हा आहे आपला रूम. आल्याला त्यांनी अंग टाकले, झोप आल्या आणि आम्ही पण झोपू मस्त. पहिले आंघोळ करायला जाता आणि भेटता तुम्हाला पुढे. या हॉटेलमध्ये रूपमहलला आणि हॉटेलच्या बाहेर जाऊन उडुपी हॉटेलमध्ये जेवण वगैरे परत हॉटेलमध्ये आलो आहे आणि आता झोपायची तयारी करतोय, कारण की उद्या सकाळी 4 वाजता आम्हाला मॉर्निंग मंदिरमध्ये जायचं आहे. मंदिर आमचं काहीतरी मंदिर आपला 3:30 वाजता ओपन होतो आणि इकडं आम्ही जरा टाइमपास करतोय 10-15 मिनटं. दादा पण बसला इकडं. सो आता जाऊन झोपतो मस्त. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आम्हाला कमेंटमध्ये. मित्रांनो एक सजेस्ट नक्की करेन तुम्हाला की कधी पण याल तिरुवनंतपुरमला तर नेत्रावती एक्सप्रेसने येऊ नका, कारण की सर्व्हिस खूप घाण आहे त्यांची. आणि हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटतो तुम्हाला आपल्या तिसऱ्या दिवशीच्या व्लॉगमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये आपल्या. बाय बाय, जय श्रीराम.